नमस्कार, जया रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत भरपूर लेयर्सवाली खुसखुशीत करंजी, ते पण दिवाळी स्पेशल करंजी. तर सगळ्यांना खूपच आवडते आणि बनवायला तर खूपच सोपी आहे. दिवाळीचा मानाचा पदार्थ म्हणजे करंजी आहे. चला तर आपण दिवाळी स्पेशल करंजी बनवूया. करंजी बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी मैदा घेतलेला आहे. त्यात चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर पाणी टाकून मऊ असा कणिक मळून घ्यायचा आहे आपल्याला मैद्याच्या पिठाचं. थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, एकदाच पाणी नाही टाकायचं आहे. आता आपलं कणिक मस्त असं मळून झालेलं आहे. कणिक 5-10 मिनटं ठेवून द्यायचं आहे, म्हणजे नरम होतो अजून. त्यानंतर आपण सारण बनवूया. सारण बनवण्यासाठी इथे मी तूप टाकलेलं आहे 1 चमचा, त्याच्यात अर्धी वाटी खोबरं टाकलेलं आहे किसून. किसलेलं खोबरं चांगलं भाजून घ्यायचं आहे. मस्त असा रंग आला पाहिजे त्याला. खोबऱ्याला मस्त असा रंग आलेला आहे. आता खोबरं आपल्याला वाटीत काढून घ्यायचं आहे. त्याच कढईत रवा टाकायचा आहे आणि रवा पण चांगला भाजून घ्यायचा आहे. रवा चांगला भाजल्यानंतर आपल्याला त्याच्यात थोडंसं तूप टाकायचं आहे, म्हणजे रवा चांगला सोनेरी भाजला जातो. रवा पण भाजून झालेला आहे. आता मी इथे अर्धी वाटी खोबरं, अर्धी वाटी रवा आणि साखर घेतलेली आहे 1 वाटी त्याच प्रमाणात, आणि मस्त असं मिक्स केलं. थोडं असं हे झालं होतं ते असं मोकळं मोकळं, तर त्याला हे होण्यासाठी थोडं पाण्याचा शिंतोडा मारलेला आहे, गरम पाण्याचा. कणिक पण आपलं चांगलं नरम झालेलं आहे. त्यानंतर वाटीत 2-4 चमचे इथे मी तूप घेतलेलं आहे आणि कॉर्नफ्लॉवर किंवा मैद्याचं पीठ टाकून मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे चांगल्या लेयर्स पडतात. इथे मी एक उंडा घेतलेला आहे कणकेचा. त्यानंतर त्याला असं लाटून घ्यायचं आहे, जशी आपण पोळी लाटतो तसंच आपल्याला तो लाटून घ्यायचा आहे. अजून छान छान दिवाळी स्पेशल रेसिपी बघण्यासाठी जया रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा. आता मस्त इथे मी पोळी लाटून घेतलेली आहे. पोळी लाटणं झालं की ते मिश्रण आपण मिक्स करून ठेवलं होतं ते पोळीवर लावायचं आहे.
मस्त असं सगळीकडून लावून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यावरती लावल्यानंतर परत एक त्याच्यावर तशीच एक पोळी करून घ्यायची आहे, ती लावायची आहे. त्यानंतर परत त्याच्यावर तेच जे आपण मिश्रण केलं होतं, आधी लावलं होतं, ते मिश्रण परत लावायचं आहे. परत ते मिश्रण लावलं की सगळ्या बाजूंनी मिश्रण लावल्यानंतर परत त्याच्यावर एक तिसरी पोळी टाकायची आहे. अशा करून आपल्याला अशा 4 पोळ्याची एक मस्त अशी हे बनवायची आहे. 4 पोळ्या टाकायच्या आहे म्हणजे मस्त लेयर्स पडतात. आणि मस्त असं मी लावून घेतलेलं आहे. आता याला मस्त रोल करून घ्यायचं आहे पोळीला. रोल झाल्यानंतर त्याला चाकूच्या साहाय्याने असं छोटे छोटे लाटीच्या आकाराचं कापून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मी ते सर्व कापून घेतलेलं आहे. त्याच्यातली एक लाटी घेतलेली आहे, थोडं प्रेस करायचं आणि लाटून घ्यायचे आहे.
नाही, लावले नाही, तिकडे इथं पडेल होते.
तुम्ही बघू शकता तुम्हाला लेयर्स दिसत असतील, किती छान लेयर्स पडलेले आहे. इथे पुरी लाटल्यानंतर
160.
आपल्याला त्याच्यात सारण भरायचं आहे. 1 चमचा इथे मी सारण घेतलेला आहे, 1-1.5 चमचा. त्यानंतर असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि जो कडेचा भाग आहे तो चमच्याच्या साहाय्याने कट करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे साचा असेल तर तुम्ही त्यात पण करंजी करू शकता, पण आमच्या तिथे साचा नव्हता, तर मी अशाच प्रकारे माझी आई करंजी करती, तर मी त्याच प्रकारे केलेले आहे. या प्रकारे मी थोडा वेगळा पण आकार केला होता 2-3 करंज्यांचा. सर्व करंज्या मी करून घेतलेल्या आहे. तेल गरम करायला ठेवलं होतं, तेल गरम झालेलं आहे. त्यात करंज्या टाकून द्यायच्या आहे तेलात आणि मस्त अशा सोनेरी रंग येईपर्यंत करंज्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे. असं त्याच्यावर तेल टाकायचं आहे म्हणजे कशी करंजी चांगली फुगते आपली. तुम्ही बघू शकता किती भारी करंजी फुगलेली आहे. आणि मग त्याला आलटपलट करून मस्त असं तळून घ्यायचं आहे. तुम्ही नक्की ट्राय करा अशा प्रकारे करंज्या खूप छान लागतात. मस्त अशा आपल्या करंज्या तळून झालेल्या आहे. त्याला आता आपल्याला ताटात काढून घ्यायचं आहे. मस्त सोनेरी रंग आलेला आहे. अशाच प्रकारे मी सर्व करंज्या इथे तळून घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकता किती भारी एकदम फुललेल्या अशा खुसखुशीत करंज्या दिसत आहे. एक करंजी मी तुम्हाला मोडून तोडून दाखवते. एकदम अशी इतकी छान झाली होती ना करंजी, खायला तर चवीला तर खूपच भारी झाली होती, एकदम छान झाली होती. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खा आणि मजेत राहा. धन्यवाद.